Adarsh group of institute Khadakwadi या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया सुरू. इयत्ता 5वी ते 12वीपर्यंत निवासी शाळा, आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, नर्सरी ते इयत्ता 12वी सायन्स, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मान्यता प्राप्त आदर्श महाविद्यालय, BA, BCom आणि BSc. Adarsh paramedical institute, BSc MLT, BSc MIT, DMLT, PGDMLT आणि ADMLT. निसर्गरम्य वातावरणात मुलांचं शिक्षण. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. Adarsh group of institute Khadakwadi, taluka Parner, जिल्हा अहमदनगर. संपर्क 02488 297104. उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर राज्यातील शाळा आजपासून सुरू झाल्या. संगमनेर तालुक्यातील अकलापूर येथील आश्रमशाळेमध्ये नव्यानं प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचं अनोख्या पद्धतीनं स्वागत केलं गेलं. या कार्यक्रमासाठी नाशिक आदिवासी विभागाचे आयुक्तालयाचे अप्पर आयुक्त तुषार माळी, राजूर आदिवासी विभागाचे प्रकल्प प्रमुख राजन पाटील, संपर्क अधिकारी रमेश उदमले, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गोरख गायकवाड, उपाध्यक्ष दिलीप पवार, सरपंच अरुण वाघ, पोलीस पाटील सीताराम आभाळे, अकलापूर आश्रमशाळेचे प्राचार्य विश्वासराव देशमुख यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी नव्यानं प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांची ट्रॅक्टरमधून वाजत गाजत गावातून मिरवणूक काढली गेली. तर शाळेच्या प्रवेशद्वारावर प्रमुख मान्यवर आणि विद्यार्थ्यांचं पुष्प देऊन स्वागत केलं गेलं. याप्रसंगी प्राचार्य आणि शिक्षकांच्या वतीनं प्रमुख मान्यवरांचा सत्कारही केला गेला. विद्यार्थ्यांना पहिल्याच दिवशी गणवेश, वह्या, पुस्तकांचं वितरण उपायुक्त आणि प्रकल्प प्रमुखांच्या हस्ते केलं गेलं. तर 10वी 12वीमध्ये उत्कृष्ट गुण मिळवून पास झालेल्या विद्यार्थ्यांचा पाहुण्यांच्या हस्ते सत्कार केला गेला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राचार्य विश्वासराव देशमुख यांनी केलं. यावेळी 2024-25 सालाकरिता आराखडा पुस्तिका तयार केली गेली. त्याचं अनावरण अधिकारी आणि मान्यवरांच्या हस्ते झालं. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गोरख गायकवाड, सरपंच अरुण वाघ, ग्रामपंचायतीचे सदस्य भाऊराव पवार, दिलीप पवार यांनी आपापली मनोगत व्यक्त केली. तर आदिवासी विभाग राजूर प्रकल्प अधिकारी राजन पाटील यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
गुणवत्तापूर्ण शिक्षणाला आपल्याला गती मिळावी आणि म्हणून आदिवासी विकास विभाग सदैव आपल्या कटिबद्ध आहे आणि त्याचाच एक परिपाक म्हणून संपूर्ण शाळांवर आज महाराष्ट्रामध्ये शासकीय आणि अनुदानित आश्रमशाळांमध्ये प्रवेशोत्सव साजरा केला जात आहे. शाळेचा 7.5 एकराचा साहेब परिसर आहे आणि या शाळेचं वैभव की राजूर प्रकल्पातली ज्या ह्या मोठ्या RCC building झाल्या त्याच्यातली ही पठार भागातली पहिली शाळा, संगमनेर तालुक्यातली पहिली शाळा म्हणून या शाळेला पहिलं बांधकाम झालं आणि मला वाटतं 10 ते 11 वर्ष जवळपास या शाळेला पूर्ण झालेले आहे.
पहिली शाळा म्हणून झाली. यामध्ये या पालकांचा, परिसरातील नागरिकांचा, आता तुमच्या लक्षात आलंच असेल की याच्यावरती भरपूर प्रेम करणारे लोक, हे पालक, शाळा व्यवस्थापन समिती आणि हे सगळे सुज्ञ नागरिक, त्याचप्रमाणे आमच्या गावचे विद्यमान सरपंच, पोलीस पाटील आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य नेहमी आमच्या पाठीशी असतात आणि एक चांगलं काम करण्याची ही आम्हाला एक उमेद यांनी निर्माण करून दिलेली आहे. या शाळेचा साधारणपणे गेल्या वर्षीचा जो पट होता तो साधारणपणे 536 इतकी विद्यार्थी संख्या होती. अजून 11वीचे आणि काही 1 ते 4चे आमचे प्रवेश बाकी आहेत. साधारणपणे याही वर्षी आम्ही 550 पर्यंत या शाळेची पटसंख्या होईल.
शाळा म्हटलं की मुलांना फार आनंद होतो. शाळेमध्ये जायचं म्हणून सर्व मुलांनी चांगल्या पद्धतीने तयारी केलेली आहे. या ठिकाणी आमच्या शासकीय आश्रमशाळेमध्ये चांगल्या पद्धतीचे काम या ठिकाणी सर्व शिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती चांगल्या पद्धतीने काम या ठिकाणी चाललेलं आहे. यावर्षी 10वी आणि 12वीचा निकाल अतिशय चांगल्या पद्धतीने लागलेला आहे. 12वीचा निकाल हा 100% लागलेला आहे. त्याबद्दल मी शाळा व्यवस्थापन समिती तसेच सर्व पालकांच्या वतीनं मी सर्व शिक्षकांचे, मुख्याध्यापकांचे तसेच अधीक्षक यांचे सर्वांचे आभार मानतो.
मी या शाळा व्यवस्थापन समितीमध्ये काम करत असताना मला काही या ठिकाणी उणीवा आढळल्या, काही या ठिकाणी आपल्या शाळेला गरज आहे काही गोष्टींची, आणि त्या निमित्ताने या ठिकाणी साहेब हजर असताना मी साहेबांना सांगू इच्छितो की आपली शाळा ही मोठी शाळा आहे आणि आपल्या शाळेमध्ये विद्यार्थी संख्या ही मोठी आहे. या ठिकाणी साहेब या ठिकाणी पाण्याचा भरपूर मोठ्या प्रमाणात टंचाई आहे. 6 महिने या ठिकाणी शाळेला पाणी असतं, तर 6 महिने आपल्या शाळेला ठेकेदारांमार्फत किंवा इकडे तिकडे फिरूनच या पाण्याचा प्रश्न सोडावा लागतो. जर आपल्या या शाळेसाठी जर स्वतंत्र विहीर मंजूर करून दिली तर खूप बरं होईल. मी तुमच्याकडे या शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने मागणी करतो की आपल्या शाळेसाठी एका विहिरीची मंजुरी द्यावी. या ठिकाणी स्थानिक लेवलला जागेचा काही प्रश्न असेल तर सरपंच साहेब आहेत, पाटील साहेब आहेत, आपल्या गावाला एकत्र घेऊन आपण त्या जागेचा प्रश्न नक्कीच मिटवू.
अकलापूरची या ठिकाणची आश्रमशाळा अत्यंत मला साधारणतः मी 5-25 वर्ष या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये काम करत असताना पूर्वीचा काळ मला जास्त आठवत नाही, परंतु या ठिकाणी भांडसर आले आणि त्या ठिकाणी या आश्रमशाळेचा जो कायापालट झाला तो आज तागायत या ठिकाणी अत्यंत उंच अशी भरारी घेणारी ही आश्रमशाळा, त्यामध्ये शिक्षक लोकांचं योगदान, खरं म्हणजे त्या भांडसरांचं योगदान असं असायचं की कमी बोलणार पण काम जास्त करणार.
हां, बोल. अकलापूर. हां.
त्यांचं झाडांवरती प्रेम असायचं, मुलांवरती प्रेम असायचं. अगदी चांगल्या पद्धतीनं काम केलं. आणि म्हणतात ना, मागचा शिक्षक चांगला असेल तर पुढचा येणारा मुख्याध्यापक सुद्धा त्याच पटीत चांगला असतो.
आणि मला सांगायला आनंद वाटेल की आपण दरवर्षी सर्वच प्रकारच्या सोयीसुविधा देतो, कमी अधिक प्रमाणात मागे पुढे होतात, परंतु यावर्षी माननीय मंत्री महोदय असतील, माननीय आयुक्त महोदय असतील किंवा अपर आयुक्त महोदय असतील, या सर्वांच्या प्रयत्नाने आपण पहिल्याच दिवशी शाळेमध्ये सर्व राज्यामध्ये आपण गणवेश सर्व विद्यार्थ्यांना आणि पुस्तकं देण्याचं आपण जे ठरवलं होतं ते यावर्षी अगदी निश्चितपणे पार पडलेलं आहे. आणि मला वाटतं त्याचा आज या ठिकाणी शुभारंभ आपण करतोय. सर्व विद्यार्थ्यांना आपण प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी दिलं, परंतु सर्व विद्यार्थ्यांना देणार आहोत. त्यानंतर लेखन सामग्री सुद्धा आपण देतोय, ती सुद्धा लगेच एक 15 दिवसात महिनाभरात येईलच. आणि इतर ज्या सुविधा आहेत त्या निश्चितच आपण काटेकोरप्रमाणे देण्याचा प्रयत्न करत असतो. शेवटी आज जी मुलं आहेत ही आपण आपली मुलं समजून जे काय आपल्या मुलांसाठी आपण जे करतो तेच त्यांच्यासाठी करण्याच्या या भावनेतून शासन आणि आपण सर्व करत असतो. आणि मला वाटतं त्या भावनेतून आपण जर काम केलं तर निश्चितच ही मुलं सुद्धा आज जे आपल्याला वाटतं की ती सुद्धा नक्कीच मोठी होतील. आणि आज शिक्षण असेल, क्रीडा असेल, पत्रकारिता असेल किंवा इतर कोणत्याही क्षेत्रामध्ये पाहिलं तर आज आदिवासी विद्यार्थी सुद्धा फार मोठ्या प्रमाणात यश मिळवत आहेत आणि फार मोठ्या प्रमाणात मोठ्या पदावर गेलेले आहे. आज भारताचे राष्ट्रपती सुद्धा आदिवासी आहेत आणि ही सुद्धा आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे. यापूर्वी सुद्धा वेगवेगळ्या मोठमोठ्या पदांवर आज आदिवासी विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, नागरिक असतील पोहोचलेले आहेत. आणि एक आपण त्यांना चांगली दिशा देण्याचा प्रयत्न या शाळेच्या माध्यमातून आपण वळण लावण्याचा प्रयत्न करत असतो.
आदिवासी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना उत्तम शिक्षण दिलं जातं, त्यामुळे या शाळेत 100% निकाल लागलाय. आदिवासी आश्रमशाळेत उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांवर लाखो रुपये खर्च शासन करत आहे. त्यांना या ठिकाणी सर्व प्रकारच्या सुविधा पुरवल्या जातात, अशी माहिती नाशिक विभागाचे उपायुक्त तुषार माळी यांनी दिली.
मित्रो, आदिवासी विकास विभाग राज्यभरामध्ये जवळपास 499 शाळा, जवळपास 510 हॉस्टेल्स, जवळपास तेवढ्याच अनुदानित आश्रमशाळा, जवळपास 150च्या आसपास नामांकित आश्रमशाळा, जवळपास 39 एकलव्य विद्यालय, सैनिकी विद्यालय, TRTC hostel या माध्यमातून दरवर्षी 5.5 लाख विद्यार्थ्यांना कॅटर करतं, ज्याच्यामध्ये पहिलीपासून ते पोस्ट ग्रॅज्युएटपर्यंतचे सर्व प्रकारचे विद्यार्थी या आपल्या विविध प्रकारच्या योजनांचा लाभ घेतात, ज्याच्यामध्ये त्याच्या राहण्या खाण्यापासून ते त्याच्या सर्व शैक्षणिक बाबीसाठी असणाऱ्या गरजा, त्यासाठी आवश्यक असणाऱ्या फी, त्यासाठी आवश्यक असणाऱ्या सगळ्या प्रकारच्या सोयीसुविधा, या सगळ्या गोष्टी आपला आदिवासी विकास विभाग आपल्या सगळ्या विद्यार्थी विद्यार्थिनींना देतो, पालकांना देतो.
मी आज ज्या शाळेच्या प्रांगणामध्ये उभा आहे, आम्ही लहानपणी, मी असेल किंवा इथं बसलेले बरेचसे पदाधिकारी असतील, अधिकारी असतील, जिल्हा परिषदांच्या शाळामध्ये शिकलो. आजही जिल्हा परिषदेची शाळा, आपल्या गावची जिल्हा परिषदेची शाळा आपण पाहू शकता आणि ज्या वास्तूमध्ये आपण उपस्थित आहोत अशी आदिवासी विकास विभागाची सुसज्ज अशी आश्रमशाळा, अत्यंत नीटनेटकी इमारत, अत्यंत नीटनेटक्या प्रकारच्या हॉस्टेल्स, रुचकर प्रकारचं जेवण दिवसातून 2 वेळा 3 वेळा ज्या काही सिस्टम्स असतील त्या प्रकारे आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना दिलं जाणं आणि शाळेच्या पहिल्याच दिवशी आपल्या सर्व विद्यार्थ्यांना आज प्रातिनिधिक स्वरूपामध्ये राज्यभरामध्ये जवळपास 8 ते 10 ठिकाणी आम्ही ही सुरुवात केलेली आहे. पुढच्या आज 15 जून आहे, 30 जूनपर्यंत नाशिक आणि ठाणे याच विभागातल्या शाळा आपल्या 15 जूनला सुरू होतात. उन्हाचं प्रमाण जास्त असल्यामुळे अमरावती आणि नागपूरच्या शाळा आपल्या 1 जुलैला सुरू होतात. आमचं प्लॅनिंग असं आहे की या 15 जूनपासून ते 30 जून या कालावधीमध्ये आपण नाशिक आणि ठाणे विभागातल्या सर्व शाळांमध्ये सर्व प्रकारचा युनिफॉर्म, तुमच्याकडे फक्त एक आपण युनिफॉर्म दिलेला आहे, त्या युनिफॉर्मच्या व्यतिरिक्त स्पोर्ट्स ड्रेस त्याच्यामध्ये आहे, त्या व्यतिरिक्त नाईट ड्रेस त्याच्यामध्ये आहेत, त्या व्यतिरिक्त विद्यार्थिनीसाठी लेगिंग्स, स्पोर्ट्स शूज, स्पोर्ट्सचे सॉक्स, अशा सगळ्या प्रकारच्या किट पुढच्या 15 दिवसामध्ये आपल्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणार आहे. मी आपल्यासमोर पुढच्या एक महिन्याभराच्या कालावधीमध्ये आदिवासी विकास विभागाने आपल्या सर्व राज्यभरातल्या शाळा असतील किंवा हॉस्टेल्स असतील यासाठीचा जो काही आराखडा तयार केलेला आहे जो आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. पुढच्या मॅक्झिमम 15 ऑगस्टपर्यंत सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचणं अपेक्षित आहे आणि ते पोहोचणार आहे. मध्यंतरी 2.25 ते 3 महिने लोकसभेची आचारसंहिता जर लागली नसती, त्या काही प्रशासकीय बाबीच्या अडचणी जर आल्या नसत्या तर कदाचित 15 जून ते 30 जूनच्या कालावधीमध्ये या सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचल्या असत्या. परंतु त्या 3 महिने आचारसंहितेमध्ये वाया गेल्यामुळे आम्हाला पुढे परत 3 महिने जावं लागेल, म्हणून मी तुम्हाला 15 ऑगस्ट हा कालावधी सांगितला. पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने प्रत्येक शासकीय निवासी आश्रमशाळा जिथे स्वतःच्या इमारती आहेत पर्टिक्युलरली तिथल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींच्या हॉस्टेलला मोठ्या प्रमाणावरती आपल्या घरामध्ये जे वॉशिंग मशीन असतं ते हार्डली 5 किंवा 7-8 किलोचं असतं. 30-30 किलोचे कॅपॅसिटी असणारे वॉशिंग मशीन्स जिथे लहान मुलांना स्वतःचे कपडे स्वतः धुणं शक्य होणार नाही अशा विद्यार्थ्यांचे कपडे धुण्याच्या अनुषंगाने वॉशिंग मशीन पुरवठा करण्याचं टेंडर पण प्रक्रियेमध्ये आहे. त्या ठिकाणी आपल्याला सगळ्या शाळांच्या निवासी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींच्या शाळांमध्ये वॉशिंग मशीन पण आपल्याला पुढच्या अंदाजे सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत आपल्याला अवेलेबल होतील. म्हणजे इतका बारीक विचार शासनाने आपल्याला केलेला आहे. दरवर्षी किमान 40 विद्यार्थ्यांना भारताबाहेर कोणत्याही युनिव्हर्सिटीमध्ये कोणत्याही देशामध्ये शिक्षण घेण्यासाठी आपल्याकडे परदेश शिष्यवृत्ती योजना आहे. मी जाणीवपूर्वक हा आकडा तुम्हाला सांगतो आहे. मागच्या 3 दिवसापूर्वी एक बैठक झाली, नागपूरची एक विद्यार्थिनी, I think अमरावतीची एक विद्यार्थिनी, पालघरमधल्या डहाणूमधली एक विद्यार्थिनी, तिन्ही पण विद्यार्थिनी होत्या आणि एकच विद्यार्थी कुठला तरी यवतमाळकडचा आहे. या 4 विद्यार्थ्यांना शासनाच्या वतीने आम्हाला कॅपॅसिटी 40ची आहे, पण विद्यार्थीच मिळत नाहीयेत. त्या 4 विद्यार्थ्यांना यावर्षी म्हणजे 24-25 या आर्थिक वर्षामध्ये परदेशात शिक्षण घेण्यामध्ये त्यापैकी एकाला ऑस्ट्रेलियाच्या कुठल्या तरी युनिव्हर्सिटीमध्ये ऍडमिशन मिळालेलं आहे, एकाला USच्या, एकाला इंग्लंडच्या, एक जण डेन्मार्कला जातो आहे डॉक्टरेट करण्यासाठी. या विद्यार्थ्यांसाठी शासनाने किती प्रकारची किती रुपयाची शिष्यवृत्ती दिली असेल, आपण जस्ट गेस कोणाला गेस करता येऊ शकतो किती असू शकेल आणि कशा कशासाठी असू शकेल, जस्ट गेस एका दोन. याच्यातून प्रोत्साहन मिळावं म्हणून हा उदाहरण सांगतोय. काल परवा आम्ही ती मान्यता दिलेली आहे राज्यस्तरीय समितीमध्ये. एका विद्यार्थिनीला म्हणजे मिनिमम जी बाब सांगितली मी 61 लाख रुपये एका वर्षाची फी, आणि जो विद्यार्थी ऑस्ट्रेलियामध्ये निवड झाला त्याला 1 कोटी 11 लक्ष रुपये. त्याच्यामध्ये त्याचं इथून त्या देशामध्ये त्या युनिव्हर्सिटीपर्यंत जाण्यासाठीचं जे विमानाचं भाडं आहे, वर्षातून दोनदा तो घरी येऊ शकतो, त्या दोन्ही वेळेचं जाण्या येण्याचं भाडं, विजाचं भाडं, त्या युनिव्हर्सिटीची जी काही फीज आहे, त्या विद्यापीठाची जी काही फीज आहे, त्या विद्यापीठाची त्या त्या देशामध्ये जी करन्सी आहे, मग डॉलर असेल, पाऊंड असेल, जी काय असेल ती, आणि त्यासाठी गुणिले आपले भारताचे रुपये जेवढे तेवढे रुपये होतात त्या सगळ्या रुपयाच्या फीजमध्ये कन्वर्ट करून तिथे त्याला हॉस्टेलमध्ये ऍडमिशन मिळालं तर हॉस्टेलची जी काही फीज असेल, खाण्यापिण्याची जी काही फीज असेल, मोबाईल फीज, या सगळ्या प्रकारची, या व्यतिरिक्त दरमहा त्याला खर्चासाठी लागणारे जे काही डॉलर्स असतील, 100 रुपये, 200 रुपये, आपण रुपये म्हणून ते डॉलर्स त्यांचे, या सगळ्याचा हिशोब करता दरवर्षी मिनिमम 61 लाख रुपये परवा मंजूर केले आपण एका वर्षाचे, आणि 1 कोटी 11 लक्ष रुपये दुसऱ्या एका विद्यार्थ्याचे. म्हणजे सांगण्याचा उद्देश आहे की विभाग आपल्यासाठी सर्वस्वी सगळं देण्यासाठी तयार आहे, फक्त आपण आपल्या कॅलिबर दाखवण्याची आवश्यकता आहे. तर बोरवेल मी आपल्या प्रकल्प अधिकारी महोदयांना सांगितलं, त्यांनीच मला माझ्या कानामध्ये सांगितलं की सर आपण तात्काळ बोरवेल अवेलेबल तात्काळ मंजूर करून देऊ शकतो. इथे जर कॅम्पसमध्ये आपल्याला पाणी लागत असेल तर वेल अँड गुड, नसेल लागत तर इथे आसपास कुठेतरी जागा अवेलेबल करून तिथून पाणी पाईपलाईन करून आपल्याला आणता येत असेल तर तशा प्रकारचं योगदान आपले प्रकल्प अधिकारी देतील. त्यामुळे मला आपल्याला राज्यापर्यंत यायची आवश्यकता नाहीये.
शाळेच्या पहिल्याच दिवशी शेकडो विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. पालक आणि शिक्षकही मोठ्या संख्येनं हजर होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रामकिसन खेडकर यांनी केलं आणि सर्वांचे आभार दत्तात्रय ढाकणे यांनी मानले. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.